भारताचा पहिला व्हाइसरॉय लॉर्ड कॅनिंग याबद्दलची माहिती आता आपण पाहूया. लक्षात घ्या, अठराशे छप्पन्न ते अठराशे बासष्ट ही त्याची कारकीर्द या ठिकाणी होती. त्या कारकिर्दीमध्ये विधवा पुनर्विवाह कायदा हा सव्वीस जुलै सन अठराशे छप्पन ला संमत करण्यात आला. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला तेव्हा गव्हर्नर जनरल म्हणून कॅनिंगच इथे या ठिकाणी होता. याचबरोबर एक नोव्हेंबर सन अठराशे अठ्ठावन्न ला अलाहाबाद या ठिकाणी राणीचा जाहीरनामा यानंच या ठिकाणी घोषित केला. याचबरोबर अठराशे अठ्ठावन्न साली भारत सरकार अधिनियम याच्या कारकिर्दीमध्ये संमत करण्यात आला. यानुसार तो भारताचा पहिला या ठिकाणी व्हॉइसरॉय देखील ठरला. लक्षात घ्या, Indian Penal Code, Civil Procedure Code आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड हे या ठिकाणी कॅनिंगच्याच कार्यकाळामध्ये संमत करण्यात आले. लक्षात असू द्या, पोलीस विभागाची स्थापना कॅनिंगनं केली. त्याचबरोबर अठराशे एकसष्टचा कायदा भारत परिषद अधिनियम हा देखील कॅनिंगच्याच कार्यकाळामध्ये संमत करण्यात आला. लक्षात असू द्या, कलकत्ता, मुंबई आणि मद्रास विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्न ला कॅनिंगच्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी झालेली आहे. याच सोबत अठराशे एकसष्टचा जो कायदा आहे, ज्याला आपण भारतीय सिव्हिल सेवा अधिनियम या नावाने पण संबोधतो, तो देखील या ठिकाणी याच्याच कार्यकाळामध्ये संमत करण्यात आला. लक्षात असू द्या, भारतीय उच्च न्यायालय अधिनियम अठराशे एकसष्ट हा याच्या कार्यकाळामध्ये संमत झाला. त्याच्यामुळं कलकत्ता, मद्रास आणि मुंबई हायकोर्टाची स्थापना अठराशे बासष्ट साली या ठिकाणी होते. लक्षात घ्या, भारतीय सैनिकांचं पुनर्गठन करण्यासाठी जे पील कमिशन नियुक्त करण्यात आलं हे कॅनिंगच्याच कार्यकाळामध्ये झालं. आणि याचबरोबर युरोपियन लोकांनी या ठिकाणी युरोपियन लोकांच्या विरोधात जे विद्रोह केलं, ज्याला श्वेत विद्रोह म्हणतात, तर ते श्वेत विद्रोह देखील कॅनिंगच्याच कार्यकाळामध्ये झाले. महत्वाचा व्हॉइसरॉय आहे, प्रश्न जरूर विचारले जातील, व्यवस्थित पाहून घ्या.